भीमा कोरेगावच्या शौर्य गाथेला दोनशे सात वर्ष पूर्ण होत आहे आणि आपल्याला माहित आहे की दोन हजार गेल्या अनेक वर्षांपासून बाबासाहेब आंबेडकर असल्यापासून त्या स्तंभाला त्यांनी भेट दिलेली आहे आणि महाराष्ट्रातले अनेक आंबेडकरी चळवळीतले नेते, कार्यकर्ते आणि जनता लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी येते. अरे बंद करू नको ते, उभा फक्त.
उघडा उघडा.
तर त्या ठिकाणी एक भव्य दिव्य स्मारक उभं राहावं यासाठी एक जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण सामाजिक न्याय खातं जे आहे त्यांनी त्याचा एक आराखडा तयार केलेला होता, पण त्या आराखड्याची अंमलबजावणी अद्याप करण्यात आलेली नाही. हे सगळे असे येऊ नका रे लोक आता, हे लोक असे प्रेस आल्यानंतर पत्रकार तर तो जो आराखडा आहे त्या आराखड्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. एक तर तिथं लाखोच्या संख्येने लोक येतात आणि आज मी पाहिलं की पोलिसांचा बंदोबस्त अत्यंत चांगला होता, लोकांना जाण्या येण्यामध्ये कसली अडचण नव्हती आणि जे व्ही आय पी येत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र अशा पद्धतीची एक वाट त्या ठिकाणी केलेली होती. त्यामुळे सर्वांना त्या स्तंभाचं दर्शन घेण्याची चांगली संधी आजच्या या बंदोबस्तामुळे होती. पण तो जो तिकडचा सर्व परिसर आहे त्या ठिकाणी एक शंभर दीडशे एकर जमीन त्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी शंभर ते दोनशे कोटी रुपये खर्च करून एक चांगलं स्मारक झालं पाहिजे आणि ते एक जसं आमचं आंबेडकरी चळवळीचं तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळं त्या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं दीड दोनशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी चांगलं स्मारक उभं करावं अशी आमची मागणी आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार हे आमचे डेप्युटी सीएम आहेत, एकनाथ शिंदेजी डेप्युटी सीएम आहेत, त्यांना भेटून हे स्मारक जे आहे ते चांगलं व्हावं अशा पद्धतीची आमची आरपीआयच्या वतीनं मागणी आहे. त्यानंतर आता रिपब्लिकन पक्षाला या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्रिपद देण्याच्या संबंधात आश्वासन आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं आणि रिपब्लिकन पक्षाला विधानसभेमध्ये एकही जागा सोडली नाही.
जी जागा कालिनाची सोडली ती जागा आम्ही न मागितलेली ती सोडली होती आणि उमेदवारी त्या ठिकाणी त्यांचाच होता आणि सिम्बॉलिक त्यांचाच होतं. त्यामुळे आरपीआय जागा त्या जागे संबंध नव्हता. फक्त डिक्लरेशन जे आहे ती आरपीआयला जागा सोडली असं होतं. धारावीची जागा जी आहे ती सुद्धा माननीय एकनाथ शिंदे यांनी आरपीआयला म्हणून त्यांनी घोषित केली. त्या ठिकाणी सिम्बॉल हे धनुष्यबाण होतं आणि त्या ठिकाणी आरपीआयचा कार्यकर्ता नव्हता, म्हणजे उमेदवार. त्यामुळे तशी आम्हाला एकही जागा विधानसभेला सुटली नाही. लोकसभेला दोन जागा मिळाव्यात अशी आम्ही मागणी केली होती, शिर्डी आणि सोलापूर. त्यावेळेला जागा आम्हाला सुटली नाही. तरीही प्रामाणिकपणानं विधानसभेमध्ये माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि बौद्ध समाजाची, आंबेडकरी चळवळीतल्या लोकांची आणि दलित समाजाची मतं मोठ्या प्रमाणामध्ये ही महायुतीला मिळालेली आहे आणि त्यामुळं जवळजवळ दोनशे सदतीस जागांपर्यंत आपल्याला मजल मारता आली. आमचा अंदाज असाच होता की आम्हाला एकशे साठ एकशे सत्तर जागा मिळतील, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांची लाट आमच्या बाजूला येईल अशी आम्हाला अपेक्षा नव्हती. पण लाडक्या बहिणीच्या निर्णयामुळं आणि संविधानाचा प्रचार हा राहुल गांधी आणि काँग्रेस आणि अपोजिशन खोटा प्रचार करतायत हे दलितांच्या लक्षात आणून देण्यामध्ये आम्हाला यश आलं. लोकसभेमध्ये काही ते यश आलं नव्हतं. लोकसभेमध्ये आम्ही सांगत होतो, पण लोकांना असं वाटलं की संविधान नक्कीच बदललं जाणार आहे, त्यांना चारशे जागा मिळाल्या की मग हे संविधान बदलतील आणि हिंदुत्ववादी आहेत, अशा पद्धतीचा खोडसाळ प्रचार हा करण्यात आलेला होता आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आम्हाला मोठं नुकसान झालं. महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं म्हणजे एनडीएला. आणि आम्ही साडेतीनशे पेक्षा जास्त जागा तीनशे सत्तर ऐंशी पर्यंत मिळतील अशी अपेक्षा होती, पण आम्हाला दोनशे त्र्याण्णव जागावरती समाधान मानावं लागलं. तर ठीक आहे, तर आता या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये एवढं प्रचंड यश मिळालेलं आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला बोलून दाखवलेलं आहे की दलितांची मतं आम्हाला दलित आदिवासींची मतं मिळालेली आहेत. त्यामुळे आता राहिलेले एक जे मंत्रिपद आहे, आता ते मंत्रिपद कोणासाठी ठेवलं आहे माहित नाहीये, म्हणजे एकच मंत्रिपद ठेवलेलं आहे, ते मंत्रिपद आरपीआयला द्यावं आणि दलित ज्या प्रामाणिकपणानं अनेक मानापमानाचा विचार न करता सत्तेच्या सहभागामध्ये आम्हाला विशेष काही न मिळालेलं असताना सुद्धा अडीच वर्ष सत्ता असताना आरपीआयला एक महामंडळ मिळालं नव्हतं, तरी आम्ही प्रामाणिकपणाने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जात आहे. बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांची कामं पूर्ण होत आहेत आणि नरेंद्र मोदीजी हे बाबासाहेबांचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत असा विश्वास आम्हाला असल्यामुळं आम्ही एनडीए सोबत आहोत, महाराष्ट्रात महायुती सोबत आहोत. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि एक एम एल सी आणि एक मंत्रिपद आरपीआयला द्यावं ही आमची आग्रही मागणी आहे. लवकरच एक शिष्टमंडळ आमचं देवेंद्र फडणवीसांना भेटणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जात आहे. बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांची कामं पूर्ण होत आहेत आणि नरेंद्र मोदीजी हे बाबासाहेबांचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत असा विश्वास आम्हाला असल्यामुळं आम्ही एनडीए सोबत आहोत, महाराष्ट्रात महायुती सोबत आहोत. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि एक एम एल सी आणि एक मंत्रिपद आरपीआयला द्यावं ही आमची आग्रही मागणी आहे. लवकरच एक शिष्टमंडळ आमचं देवेंद्र फडणवीसांना भेटणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला काही जागा द्याव्यात. आणि पुण्यामध्ये मागच्या वेळेला डेप्युटी उपमहापौर आम्हाला मिळालं होतं, पण आमची मागणी अशी आहे की या वेळेला रिपब्लिकन पक्षाला महापौर अडीच वर्षाचं देण्याच्या संबंधामध्ये रिपब्लिकन पक्षाची मागणी राहणार आहे. चर्चेनंतर काय होते ते पाहूया, पण रिपब्लिकन पक्षाला एकदा तरी महापौर पद द्यायला हरकत नाही अशी आमची मागणी आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला एक वीस जागा मिळाव्या, मागच्या वेळेला बारा जागा त्या दिल्या होत्या, पण आम्हाला मागच्या निवडणुकीत काय विधानसभेमध्ये न दिल्यामुळं आरपीआयला जागा थोड्या जास्त द्याव्यात, म्हणजे आमची वीस जागांची मागणी असेल आणि महापौरपद आपल्याला मिळालं पाहिजे ही आमची मागणी असेल. दुसरा विषय आहे तो परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाचा अपमान हा त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्या ठिकाणी जे दलित तरुण होते, दलित महिला होत्या, त्या रस्त्यावर उतरल्या.
पण त्यांच्यावर मोठा लाठीचार्ज करण्यात आला. ते काही जसे पाकिस्तानवरून आलेले आहेत. एवढा राग आमच्या आंदोलकांवर करणं हे योग्य नव्हतं. ठीक आहे, बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान झाल्यानंतर कुणी ते सहन करणार नाही. आणि हे आंदोलक तिथं रस्त्यावर उतरल्यानंतर काय फार मोठं नुकसान झालेलं असं नाही आहे. काय जागा, काय गाड्यांची तोडफोड झालेली आहे, काय दगडफेक झालेली आहे. पण सोमनाथ सूर्यवंशी नावाचा लातूर जिल्ह्यामधला तो विद्यार्थी होता आणि त्याचे आई वडील जे आहे, त्याची आई आणि त्याचे दोन भाऊ ते पुण्यामध्ये राहतात. नोकरीसाठी ते लातूरवरून तिथं आले होते. पण त्या विद्यार्थ्याला लॉला ऍडमिशन मिळालं होतं म्हणून तो परभणीला होता. दिवसभर काम करून तो त्या ठिकाणी आपला अभ्यास करत होता. तो त्या आंदोलनामध्ये उतरला होता, पण तो वडार समाजाचा होता. तो काय वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता नव्हता. बाळासाहेबांचं म्हणणं आहे तो काय वंचितचा कार्यकर्ता होता, तो वंचित समाजाचा होता, वंचित आघाडीचा नव्हता. ठीक आहे, तो कुणाचा आहे, परंतु त्याला एवढी मारहाण करण्यात आलेली आहे की लॉकअप मध्ये त्याला एवढी मारहाण करण्यात आली की त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्या आईला मी तिथं परभणीमध्ये भेटून आलो आणि आईचा तळतळाट होता की माझा मुलगा कधी आजारी नव्हता, माझा मुलगा शिकण्यासाठी एवढं कष्ट करून शिकत होता आणि अशा पद्धतीनं माझ्या मुलावर ज्या पोलिसांनी हात उचललेला आहे, त्यांनी त्याला मारहाण केलेली आहे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची तिच्या आईची मागणी आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आमचं सांगणं आहे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि एवढ्या पद्धतीनं क्रूरपणे संविधानाचा अपमान झाल्यानंतर सगळ्या देशातल्या लोकांनी उठलं पाहिजे. आम्ही जर दलितांनी उठलं पाहिजे असं नाही, संविधान हे सर्वांचं आहे. संविधानाचा अपमान होताना सर्वांनी त्याला पाठिंबा दिला, सगळ्यांचा पाठिंबा आहे. परंतु आणि पार्लमेंटमध्ये संविधानावर दोन दिवस चर्चा झाली, दोन दिवस लोकसभेमध्ये, दोन दिवस राज्यसभेमध्ये. आणि संविधान ज्याला मान्य नाही त्याला देशात राहण्याचा अधिकार नाही. ज्यांना संविधान मान्य नाही त्यांनी कुठेही जावं. एकदा सव्वीस जानेवारी पन्नासला स्वीकारलेलं जे संविधान आहे ते संविधान सर्वांनी मान्य केलं पाहिजे. त्यामुळे परभणी प्रकरणामध्ये तो सोमनाथ सूर्यवंशी जो आहे त्याच्या कुटुंबियाला मॅक्झिमम राज्य सरकारने मदत द्यावी, त्याच्या एका भावाला नोकरी द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि त्यानंतर मी परवा संतोष देशमुख हे जे मसाजोग तालुका के जिल्हा बीडचे जे सरपंच होते त्यांची क्रूर अशा पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे. आणि माणुसकीला कलंक लावणारी घटना घडलेली आहे. बावीस तेवीस दिवस झाले तरी पोलिसांनी चार आरोपींना पकडलेला आहे आणि जो संशयित आरोपी होता वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराड हा जो आहे तो मारेकरी होते, ते मारेकरी त्याचे होते आणि म्हणून तो स्वतः झालेला आहे. आणि आता सीआयडीची चौकशी चालू आहे, पण तेवीस चोवीस दिवस होत आले तरी अद्याप त्यांच्या पत्नीचा, त्यांच्या आईचा, त्यांच्या भावाचा जबाब घेतला नाही. आता कुठं जबाब त्यांनी घेतलेला आहे? एवढे दिवस जबाब घेण्यासाठी नव्हता का कामा नये. पण ठीक आहे, पण आता चार आरोपी सुरुवातीला पकडलेले आहेत, तीन आरोपींना लवकरात लवकर पकडावं. आणि सगळ्यांची आग्रही मागणी होती की वाल्मिक कराड हा त्याचा सूत्रधार आहे, त्यालाही पकडण्यात आलेला आहे. त्यामुळं त्या प्रकरणाची सुद्धा संपूर्ण चौकशी चालू आहे. आणि मला वाटतं की हा वंजारी विरुद्ध मराठा असा वाद त्या ठिकाणी होऊ नये. हा विषय वंजारी विरुद्ध मराठाचा नाही, ओबीसी विरुद्ध मराठाचा नाही, तर हा विषय आहे तो त्या जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी करणारी जी टोळी आहे, खंडणी मागणारी जी टोळी आहे, उद्योगधंदा करणाऱ्यांना त्रास देणारे जे लोक आहेत, एखाद्या कार्यक्रमाला वर्गणी मागणं हे आपण समजू शकतो, दम देऊन खंडणी मागण्यासाठी टोळी घेऊन तिथं फिरणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे अशा लोकांना कडक शासन झालं.